नमस्कार. आज मी इथे पंढरपूरला आली आहे आणि एक इंटरेस्टिंग काहीतरी मला एक आजी भेटल्यात आणि मला असं वाटलं की आपल्या संपर्क आणि नवी उमेदवार आजींशी बोलून ते सगळ्यांशी शेअर करायला पाहिजे. नमस्कार वीणाताई.
नमस्कार, नमस्कार.
वीणा जोशी आहेत इथे बसलेल्या आणि त्या 15 वर्ष पंढरपूर नगरपालिकेच्या नगरसेविका होत्या.
नगरपालिका. हो.
जुना काळ आहे हा.
हां.
आणि त्याही आधी त्यांच्या सासूबाई सुमती जोशी त्यासुद्धा होत्या.
सुमतीबाई जोशी.
तर आपण जरा ऐकूया त्यांनी काय काम केलं, ते कशा निवडून आल्या, त्यांची कारकीर्द कशी होती. विशेष करून आत्ता सध्याच्या काळामध्ये जे सगळे प्रश्न आपल्याला भेडसावतात आणि सतत असं लोक म्हणतात की आपले लोकप्रतिनिधी आपल्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीत, तर बघूया की त्या कसं लक्ष देत होत्या त्यावेळी आणि त्या जेव्हा महिलांसाठी आरक्षण नव्हतं तो हा काळ आहे. तर आपण <laughs> तुम्ही सांगत होतात ना मला की तुम्ही कशा कॉर्पोरेटर झालात.
हो. 1968 साली माझ्या सासूबाई सुमतीबाई जोशी या गेल्या आणि त्यांच्या जागेवर मला इलेक्शन झाली आणि निवडून आले मी.
हां.
हां.
पण मग तुम्ही म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट होता या कामात?
नाही, मला विचारलं सुद्धा नाही.
अच्छा.
मला उभंच केलं आमच्या सासऱ्यांनी.
अच्छा.
त्यांना प्रचंड आवड होती समाजकार्य करावं, बाहेर पडावं.
हां.
त्या पोषक आणि मला उपजत होती, पण ती माहेरी.
हां, पण म्हणजे असं ती आवड असल्याशिवाय कोणी इथे काम करायला येणार नाही ना.
आणि हां हां. आणि सासरी माहेरी सुद्धा मी खूप मुलींचा ग्रुप तयार केला होता.
हां.
समितीचं काम करत होते, गाण्याचे क्लास, निरनिराळे संवाद बसवणं, या सगळ्यात माझा पुढाकार असायचा.
हं. हं.
तर ती मुळात थोडी मला आवड होती असं समाजकार्य हे करण्यात, आणि त्याला पोषक असं वातावरण सासरी मिळालं.
हं. हां, म्हणजे तुम्हाला आवड सासरी मिळालं. मग तुम्ही इथे लग्न करून आलात तेव्हा तुमच्या सासूबाईंचं तुम्ही काय बघितलं? त्यांचं रुटीन कसं असायचं? त्या काय करायच्या?
त्यांचं म्हणजे त्या अतिशय शांत होत्या आणि त्यांनी ऑनररी मॅजिस्ट्रेट म्हणून पण काम केलं होतं.
अच्छा.
तर खूप वर्ष त्या ऑनररी मॅजिस्ट्रेट होत्या. आणि विशेष म्हणजे या त्यांची सही लागायची ना त्यावेळेला, कॅरेक्टर सर्टिफिकेट, फी माफ हवी असेल तर कुठल्याही मुलाला त्या परत पाठवायच्या नाहीत.
हो.
वेळी अवेळी मुलं यायची तर आमच्या सासू सासऱ्यांची सक्त ताकीद होती, आपण हे स्वीकारलं आहे तर त्यांना परत पाठवायचं नाही, केव्हाही कोणी आलं तरी त्यांना सही द्यायची.
हं.
त्या ह्याच्यात त्या शांतपणानं सगळं काम करत होत्या.
हं.
म्युन्सिपाल्टीत असताना त्यांनी देवळात पांडुरंगाच्या महिला आपल्या होमगार्ड्स असतात ना, त्यांना बंदोबस्तासाठी म्हणून ठेवा म्हणून तो प्रयत्न करून त्यांना तिथं ते त्यांनी मिळवून दिलं.
हं. हां. अरे वाह!
त्यावेळेला खूप कॉलऱ्याची साथ इथं असायची.
हं.
मग नाक्यावरच इंजेक्शन दिलं जायचं. मग इंजेक्शन दिल्यानंतर स्पिरिटचा गोळा फिरवावा लागायचा. त्याच्यात गरजू गरीब विद्यार्थी त्यांना त्यांनी नेमायचं आणि त्यांना ते काय 3 दिवस 4 दिवस असेल त्या त्या काळात 20-25 रुपये म्हणजे खूप होते. ते त्या मुलांना पुस्तकं, युनिफॉर्म याची सोय त्या करून देत.
हो. हा कोणता काळ? किती साल?
त्या सांगू का,
अंदाजे.
66, 65, 66 आमच्या लग्नाच्या आधी. आमचं 59 साली लग्न झालं.
हं.
त्याच्या आधी त्या करत होत्या. मी तर माझं लग्न झाल्यावर त्या काउन्सिलर होत्या.
म्हणजे म्हणजे त्यांनी त्या नगरसेविका असताना त्यांनी काहीतरी एक अभिनव आयडिया काढल्या, नवीन पद्धती काढून हे होमगार्डचं झालं आणि ते मुलांना स्पिरिट लावण्यासाठी पैसे देणं.
हो. हो, वेगवेगळे उपक्रम. हो, हो, हो. हो. हो, हो. हां, वेगवेगळ्या मार्गातनं गरिबांना मदत करण्याची त्यांची आवड भयंकर होती.
हां.
ती त्या करत होत्या. त्याच्यानंतर गावात सार्वजनिक मुताऱ्या बांधलेल्या असायच्या वारीच्या लोकांच्यासाठी.
हं.
मग त्या स्वच्छ ठेवण्यासाठी या वडरांच्या बायकांना नेमायच्या त्या. ते पखालीनं पाणी लोक घालायचे आणि या बायकांनी फिनेल हे जेवढी स्वच्छ करायचं तेवढं करून त्याच्यासाठी बायकांची नेमणुका त्यांनी केली.
हो, हो. हं, हं.
हां. त्याच्यानंतर या रस्त्यावरच्या झाडूवाल्या वगैरे होत्या ना, त्यांनासुद्धा युनिफॉर्म द्यायचं काम त्यांनी केलं. हां, की या ओळखायच्या कशा असं त्यांना.
छान, छान. हां.
पण अतिशय स्वभावानं शांत, कधीही कुणावर ओरडल्या नाहीत. आम्हालाही कधी सासूबाई म्हणून असं काही नव्हतं. आणि माझ्यावर जबरदस्त विश्वास होता त्यांचा.
हं. हं.
माझे मिस्टर सरकारी वकील होते.
हं.
त्यांच्याबरोबर मी कुठेही जावं असं त्यांना वाटत नव्हतं फिरायला करायला. त्या म्हणायच्या, तू जाऊ नको, अनिल खूप हुशार आहे आणि अशी जर तू हिंडत बसलीस तर ह्याचं शिक्षणाचं वाटोळं होईल आणि आपण जे इथं आहोत ते सगळीकडे मिळणार नाही ट्रीटमेंट, हे गाव आपलं आहे असं ह्या ह्याच्यात.
हं. हं. हं.
आणि मी ऐकलं.
ही सगळी तुमची जोशी फॅमिली मुळातली पंढरपूरचीच ना?
हो, आम्ही सगळे पंढरपूर.
हां. आता तुम्ही पण नगरसेविका म्हणून निवडून आलात, त्याही होत्या.
हो.
तुम्ही दोघी कोणत्या पक्षातर्फे निवडून आला होतात?
काँग्रेस.
अच्छा.
हां.
आता तुम्ही जेव्हा निवडून आलात त्याच्यानंतर तुम्ही हे सगळं कसं शिकलात आणि तुम्ही काय केलं हे जरा सांगा ना.
हो. मी पहिल्यांदा मला निवडून आले आले शिक्षण समिती दिली.
त्या शिक्षण समिती आमच्या इथं म्युन्सिपाल्टीचं लोकमान्य विद्यालय म्हणून मोठं हायस्कूल आहे.
हं.
तर त्याच्यावरती मी आम्हाला ते सगळं बघावं लागायचं. मग तिथंसुद्धा मी वरच्यावर शाळेत जायची. कोण कोण मुलं येत आहेत नाही, शिक्षक हे सगळं बघत होते.
हं. हं.
महिलांच्यासाठी ज्या काही सोयी नव्हत्या त्या करून दिल्या. महिलांना ज्या आवश्यक सोयी लागायच्या त्या तिथं नव्हत्या. लेडीज रूम नव्हती, ते सगळं त्यांना म्हणजे बांधून दिलं वेगळं.
आणि आणि तुम्ही 15 वर्ष होतात ना?
हो, हो.
15 वर्ष तुम्ही नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे.
हो, हो.
केवढी मोठाच आहे तो काळ सगळा.
हो, हो, हो.
तर त्यातलं असं म्हणजे विशेष सांगण्यासारखं काय आहे?
मग आम्ही आरोग्य सप्ताह भरवत होतो. त्या आरोग्य सप्ताहात गावातल्या जेवढ्या हॉटेल्स, त्याच्यानंतर सगळ्या हद्दी स्वच्छ आहेत नाही, असं स्वतः एक कमिटी नेमली ती. आणि आम्ही सगळे स्वतः जाऊन बघत होतो हॉटेलात पाणी कशात भरतात, पदार्थ कसं देतात, स्वच्छता आहे का नाही, त्यांच्या ह्यांना युनिफॉर्म दिलेला आहे का नाही नोकर चाकरांना, आणि क्लीन किती आहे हे आम्ही बघत होतो.
हं.
हां. आणि ते
आणि मग त्यावेळेला कसं वातावरण होतं? म्हणजे तुमच्या पक्षाचेच किंवा अन्य पक्षाचे लोक पण सहाय्य करायचे?
सगळे सहाय्य करायचे.
हां.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, सर्व भाजपवाल्यांनी मला मत दिलं.
अच्छा.
मग त्याच्यावर म्युन्सिपाल्टीत मला विचारलं, तुम्हाला भाजपाचं कसं मत मिळालं?
हं.
तर त्या भाजपवाल्या मेंबरनेच सांगितलं, आम्ही यांना व्यक्ती म्हणून दिलं आहे, पक्ष म्हणून नाही.
<coughs> त्यावेळेला त्यावेळेला जनसंघ होता.
त्या हां. हो.
हं.
मग ते त्यांना ते सगळ्यांना खटकायचं, की हे कसं देतात?
हं.
तर त्या काम उत्तम करतायत.
हं. बरोबर.
आणि त्या मी पक्ष कधीच पाहिला नाही.
हां.
म्हटलं कुठल्याही वार्डात ना असं मी करणारच नाही.
हो.
कुणाचंही काम असलं तरी मी केलेलं आहे.
बरोबर. हो.
जुना जमाना.
ह्या ह्या काँग्रेस, हा जनसंघ असे भेदभाव मी केले नाही.
बरोबर.
हां. मग शाळेला व्हिजिट द्यायची मात्र नाही.
कारण लोक लोक हे लोक असतात शेवटी. ते कुठच्या का पक्षाला मत देईनात, त्यांच्या समस्या महत्त्वाच्या नाही का?
अगदी. ते हो, हो. हो, हो.
हे आज खूप जोरजोरात ओरडून सांगण्याची गरज निर्माण झाली आहे.
अगदी.
<chuckles>
उलट आमच्या माहेरचा पक्ष सगळे RSSवाले होते.
हां.
तर माझ्या पुतण्यानी मला प्रश्न विचारला, तुला ह्यांच्यात कसं घेतलं?
हं.
तर म्हटलं लग्नाच्या बाजारात पक्ष नसतात, घराणं बघतात.
हं. हं.
त्यामुळं आणि मला कोणी विचारलंही नाही.
हं.
आणि माझ्या मामांजींना माहीत होतं की आमचं सगळे लोक ह्याचे आहेत ते. त्यांनी कधी त्याच्यावर चर्चा केली नाही किंवा तो विषयच नसायचा कधी.
हं. हं.
कारण माहेरचे लोक एवढे राजकारणी नव्हते, ते मोठे सराफी व्यापारी होते.
हं.
त्यामुळे त्यांना याच्यात भाग.
नाही आणि शेवटी माणसांचे एकमेकांशी संबंध हे या सगळ्याच्या पलीकडे असतात.
हां, पलीकडे हो.
म्हणजे पक्ष किंवा जे काही भेदाभेदाच्या पलीकडेच असतात.
हां. आणि आज काय कुठलीही काही करायला लागले की सरकारी मदत मिळते ना, तसं कधी आम्हाला मिळत नव्हती.
हं. हं.
आम्ही आमच्या खर्चाने मला मामंजी सगळं करायला लावायचे.
हं. हो.
इंदिरा गांधींचा वाढदिवस, मग सरकारी दवाखान्यात जाऊन गुलाबाची फुलं, फळं मला द्यायला लावायचे.
हां. हं. हं.
शाळेत काही व्याख्यान ठेवायचे कोण, पण ते सगळे आमच्या खर्चाने.
हं.
कुठल्याही संस्थेकडनं आम्ही कसलेही खर्च घेतले नाही.
हे म्हणजे ना कुणाचा विश्वासच बसणार नाही आज ह्याच्यावर.
नाही. हो, तेच की.
नाही का? कारण उलटं झालंय की पैसे कसे मिळतील असं झालंय आता.
अगदी. हो, हो, हो.
हं.
हां. आणि आम्हाला पैसे वाटावेच लागले असं.
हं.
काँग्रेसच्या विरोधात सगळे पक्ष एक झाले ते माझ्या इलेक्शनच्या, यांना पाडायचं काँग्रेसला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. पण मी आमच्या मामांजी म्हणाले, "तू निवडून येतीस," इतका कॉन्फिडन्स होता त्यांना. "तू मुळीच कोणाकडे लक्ष देऊ नको.
हं. हं.
मी तुला घराच्या बाहेर काढलाय. जग म्हणजे काय तुला माहीत नाही आहे, तर तू काही काळजी करू नकोस."
हं. वाह! हं.
म्हणून त्यांनी मला.
मग तुम्हाला अशी कधी भीती वाटली नाही किंवा चार पुरुषांमध्ये मी कसं बोलू काय असं?
काही नाही, काही नाही, कधीच नाही.
कधी नाही वाटलं? तुम्ही तयारी काय करायचात?
तयारी म्हणजे काही कुठं भाषण, सत्कार व्हायचे इथे, हे फार आहे आमच्या गावात.
हं.
काही झालं की सत्कार करण्यावर अजून तशी जवळीक आहे आमच्या गावात एकमेकांशी.
हं. हो.
तर तसं बोलायचं, मग मी जायची. आणि इथे आपल्या ज्या नागरी 400 बँका आहेत ना, त्या 400 बँकात पहिल्यांदा चेअरमन करायचा मान मला मिळाला.
आणि हं. हो.
ते आमच्या मामंजींनी सांगितलं.
हां.
जयंतराव टिळक आले ते इथं, त्यांचा सत्कार करायचा होता आमच्या बँकेतर्फे आणि मग सत्कार मामंजींनीच केला.
हं, हं. हं. हं.
पण त्यांनी सांगितलं.
त्यांचं नाव काय मामंजींचं?
बाबूराव जोशी.
हां, बाबूराव जोशी आणि आमदार बाबूराव जोशी आणि त्यांच्या पत्नी तुमच्या सासूबाई सुमती जोशी.
हां, आमदार पहिले. पहिले पंढरपूरचे. हो, हां.
हां. पंढरपूरचे पहिले आमदार.
हो.
हां.
आणि सासूबाई गेल्यावर मला असं काही वर्ष त्यांनी ऑनररी ह्याचं मॅजिस्ट्रेटचं काम करायला सांगितलं म्हणजे लोकांनी असं.
हं. हं.
मग
मग जयंतराव टिळक आले होते ते तुम्ही सांगत होतात.
हो, मग त्यांचं 75 वर्ष काहीतरी लागलं का काय असं त्या ह्याच्यात त्यांना बोलवलं होतं.
हां.
मग बँकेतर्फे सरकार सत्कार होता.
हं.
त्यावेळेला आमच्या मामंजींनी सांगितलं, हिला पहिला मान आम्ही दिलेला आहे ह्या कोऑपरेटिव्ह बँकेत चेअरमन व्हायचा.
चेअरपर्सन. हं.
हां. <chuckles> असं.
तर म्हणजे अनेक गोष्टी पहिल्यांदा असं केलं. आता फक्त शेवटचं मला एक विचारायचं आहे, की तुम्हाला लोकांचे प्रश्न कसे कळायचे, की हे प्रश्न सोडवण्याची गरज आहे नगरसेविका म्हणून मला?
पाण्याचा विशेष आता महिलांचा असायचा ना, तर मग आमच्याकडे भरपूर पाणी पहिल्यापासून होतं.
हां. हं.
3-3 वेळा पाणी यायचं आणि एकदम पाणी बंद केलं.
हं.
काही म्हणजे वेळा बदलल्या. मग बायकांना नको असायच्या.
बरोबर.
पहाटे 4 वाजता उठून काही ठिकाणी पाणी भरावं लागायचं.
हं.
तर मग मी म्हटलं असं करू नका.
हं.
त्यांच्या मी करायला लावलं त्यांना, सगळ्यांच्या वेळा त्यांना हव्या होत्या तशा बदलून दिल्या.
हां, म्हणजे महिलांचे प्रश्न जास्त तुम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केलात.
हो, जास्त सोडवलं. हो. आणि या झाडूवाल्यांनाही का म्हटलं, त्यांनी हे केलं, एका 26 जानेवारीला मला बोलवलं या सगळ्या रस्त्यावर झाडणाऱ्या.
हां. हं. हां.
तर मग मी आमच्या बँकेतर्फे 8 मार्चचा महिला दिन करायचा ठरवला आणि या बायकांचा सत्कार केला मी आधी, या झाडूवाल्यांचा.
हो, हो, हो. हां. हं. छान.
त्यातल्या एका बाईने बोलून दाखवलं, आम्हाला स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नाही आम्हाला असं काही मिळेल आणि आम्हाला मोठेपणा मिळेल, पण ताईंनी आम्हाला आवर्जून आमची दाद घेतली.
हं. हां. हं.
त्याच्यानंतर आमच्या या हद्दी आहेत ना म्युन्सिपाल्टीच्या, त्याच्यात सर्वात चांगली हद्द जो कोण झाडत होता शिपाई, त्याचाही सत्कार केला, की हे बघून दुसऱ्यांनी करावं.
हं.
हां, असं. मग त्या सगळ्या
पण मग आता नंतर तुम्ही अ, अ, म्हणजे तुम्ही तुमची ही कारकीर्द संपली.
हो.
पण नंतर कोणी असं तुमचं मार्गदर्शन घ्यायला वगैरे कोणी आलं होतं? येतात लोकं येतात.
येतात की अजून बायका येतात.
येतात ना?
हो, हे कसं करायचं, ते कसं करायचं, बँकेचं, शाळेचं.
हां. हां.
मग आमच्या 2 संस्था आहेत ना, कवठेकर हायस्कूल आणि आदर्श प्राथमिक विद्यालय म्हणून, त्या दोन्हीकडे चेअरमन आमचे सासरे होते आणि सासऱ्यांच्या नंतर आता मी आहे आणि डॉक्टरनाही घेतलेलं आहे बॉडीवर.
हं. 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 हं.
मग त्यांचेही प्रश्न असतातच की.
हं.
हां, पण मग ते राजकारण सगळीकडं तसं शाळेत राजकारण शिरलेलं आहे.
आणि आता तुम्ही 90 ओलांडली ना?
पूर्ण झाले.
90 वर्ष ओलांडले आणि तुम्हाला इतकं सगळं अजून छान आठवतंय आणि ते इतकं छान तुम्ही सगळं शेअर करताय.
हो. हो, हो. या वर्षालाच आम्हाला कवठेकरचं चेअरमन केलं.
हां, म्हणजे अजूनही काम करताय.
हो, हो. हो, हो.
तर म्हणूनच मी पंढरपूरला आले तर आज जसं पांडुरंगाला भेटल्यावर बरं वाटलं, त्याच्याहून जास्त खरं तुम्हाला भेटल्यावर बरं वाटलं.
हो. हो. <chuckles> नाही, नाही हो. मी तर हो.
नाही म्हणजे इतकं तुम्हाला तुमच्याकडनं सगळं मिळालं, ऐकायला मिळालं.
हो.
तर तुम्ही अशाच छान राहा, अजून मार्गदर्शन करत राहा आणि तुम्ही आम्हालाही सगळं शेअर केलं आमच्याशी म्हणून खूप बरं वाटलं.
हो. <chuckles> हो, हो. हो. <chuckles> नमस्कार.
नमस्कार.